तर फायनली आम्ही आलो गाडीची डिलेवरी घेण्यासाठी शोरूमला, कारण तेव्हा गाडी रेडी नव्हती दुपारी. तर आता 4 वाजता रेडी झालेली आहे आणि आता आम्ही गाडी घेऊ आणि मग निघू. गाडीचे पार्ट्स वगैरे सगळे फिटिंग करायचं बाकी होतं, तर सगळं रेडी आहे, डन आहे. शोरूममधनं कॉल आला होता, तर आम्ही घरी जाऊन जेवण करून थोडंसं रेस्ट करून परत आलेलं आहे आता गाडी घेण्यासाठी. तर ती कोणती गाडी आहे ब्लॉग बघा, त्याच्यानंतरच तुम्हाला कळेल. तर चला आता चाललं आहे प्रोसिजर सगळं, बसलेलं आहे भाऊ तिकडे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे, तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर चला फायनली चाललो आहे आम्ही भावाची गाडी आणण्यासाठी. परवा दिवशी बुकिंग केली होती आणि आज घेतो आहे गाडी. अवेलेबल नव्हतं जे कलर आम्हाला पाहिजे होतं ते. तर काल शोरूम बंद होतं, संडे, आज मंडे. तर आज आम्ही जाऊन गाडी आणणार आहे. तर फायनली आम्ही शोरूममध्ये आलेलो आहे आणि आता गाडी बघतोय. आमचा भाऊ खूप कन्फ्युजनमध्ये आहे, कोणती गाडी घ्यायची आहे तिला माहिती नाही आहे. तर ट्रायल करून बघेल आणि त्याच्यानंतर मग आम्ही डिसाईड करू कोणती गाडी घ्यायची आहे म्हणून. तर मावशी आमची बघतीये गाडी थांबून सगळं. तर आम्ही आलो आहे फायनली आमच्या भावाला गाडी बघण्यासाठी. छोटावाला भाऊ त्याला गाडी घेण्यासाठी आलेले आहे.
काय सपोर्ट.
सरक सरक पूजा. कोणत्या भावाला गाडी घेतलेली आहे हे भाऊ अजून मी दाखवले नाही माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला, तर ते तुम्हाला तर फोटोवरनं कळूनच जाईल. तर फायनली गाडी रेडी झालेली आहे आणि आता फायनली आमची गाडी आलेली आहे. तर आमची गाडी आहे एक्सेस, काय नाव त्याचं? XS 120.
फायनली आमची गाडी आहे XS 125, colour is black. Sir का हे सरक समोरून भैया.
हां, अरे महिना धर ना.
कमी का धरू?
ते गाठ पडली.
आणि रील
थांब ना.
दे दे मी लाव.
लावतो ना मग कुंकू लावतो.
हार घाल.
कुंकू लाव, मी हार घालतो आणि
हार घालतो. हा. हा. गाडी किती हलवते.
अरे निघलं. कसं बांधा लागली मम्मी तू पण.
नारळ धुतला का रे?
थांब भैया, आपण गाठच मारू भैया, थांब एक मिनिट भैया, आपण गाठ मारू एक मिनिट.
नारळ धुतला त्या मागचा रे. गाडी निभवूनच झाला है ना? धरा रे.
आदित्य शरण्य त्र्यंबक गौरी नारायणी नमोस्तुते. ओम नमः शिवाय.
चला, झालं. झालं? चालेल.
एक मिनिट.
थांबा.
बरोबर दोन लोक होतात.
दोन पेटी.
हेच कडे मिळतात का तुम्हाला लोक?
हे गुड मॉर्निंग. तर काल गाडी पण आणून झालेली आहे आणि आज भाऊ घेऊन कामाला पण गेलेला आहे. गाडीचं अजून नंबर प्लेट वगैरे काय आलेलं नाही आहे. 8 दिवसाच्या नंतर परत यासाठी बोलवलेलं आहे. काल हॉटेलला गेलो जेवायला, यायला खूप उशीर झालं म्हणून मी ब्लॉग एंडच नाही केले. तर त्याला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या भावाला कॉंग्रॅच्युलेशन. खूप म्हणजे खूप छान गाडी आहे XS 125 आणि मला पण येते गाडी, तर मी पण चालवून बघितले ट्रायल. खूप म्हणजे खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूप हलकी गाडी आहे, खूप आवडली आम्हाला. गाडी घेण्यासाठी स्पेशली आम्ही सोलापूरवरून बिजापूरला आलतो की भावाला गाडी घ्यायची, कोणती घ्यायची, कशी घ्यायची. मोठा भाऊ आहे आणि छोटा भाऊ गेलेला आहे कामाला, त्याचं नाव सोमेश आहे, याचं नाव विरेश आहे. छोट्या भावासाठी गाडी घेतलेली होती. मोठ्या भावाला आणखीन गाडी येत नाही, गाडी शिकणार आहे तो. मोठ्या भावालाच, छोट्या भावालाच गाडी येते म्हणून आम्ही गाडी घेतलो. तर चला, ब्लॉग इथेच एंड करते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.